की आज कामशेत या ठिकाणी लखाबाईचा गेनमाळीचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमासाठी लखन ससाने potraj party आलेली आहे आणि जळपूजन झालेलं आहे आणि आता आपण राशीचा कार्यक्रम लावलेला आहे, रास उचलायची आहे. म्हणून त्या लखाबाईला आपल्याला एक पारंपरिक गीत गायचं आहे त्या लखाबाईचं. तर कसं गायचंय म्हणून सांगायचं काय, चला.
गाने का आवाज आ रहा है क्या?
बाई माझ्या अंगणात ग, बाई आला पोतराज, अन बाई आला पोतराज, आईचा घालून या साज आला पोतराज, आईचा घालून या साज आला पोतराज, आईचा घालून या साज आला पोतराज, आईचा घालून या साज. अगं आला पोतराज, आईचा घालून या साज, आला पोतराज, आईचा घालून या साज, आला पोतराज, आईचा घालून या साज, आला पोतराज. म्हणून तो potraj आपल्या दारामध्ये आलेला आहे. पोतराज सांगतोय काय, माझा पोतराज बोले करा पूजाची तयारी, अन करा पूजाची तयारी, तयारी पोतराज आले दारी, करा पूजाची तयारी, पोतराज आले दारी, पूजाची तयारी, पोतराज आले, पूजाची तयारी, पोतराज. म्हणून पूजाची तयारी केल्यानंतर सांगायचं काय, अशी वरकेल्याची आई ग पानाली मर्याचा खाती. ए बाई, अगं ती वरक्याची लखाबाई पानाली मर्याचा खा खाती. म्हणून सांगायचं काय, अशी वरखेड्याची माये ग पानाली मर्याचा खाती, आई तू भोळ्या भगतासाठी साठी त्याला जहिराचा पेटी, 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 अशी वरखेड्याची आहे कोण्या राजाला पावली, कोण्या राजाला पावली पावली, झज मोत्याची लावली, झज मोत्याची लावली, झज मोत्याची लावली. बोला खवायचं झज मोत्याची लावली, लावली, झज मोत्याची लावली, झज मोत्याची लावली. आशा वरखेड गावात हलकी वाजे झाई झाई, आशा वरखेड गावात हलकी वाजे झाई झाई, आणि आशा सव्वा बारामध्ये पारामध्ये मिरवती लखाबाई, मिरवती लखाबाई, मिरवती लखाबाई. मिरवती लखाबाई, मिरवती लखाबाई, मिरवती लखाबाई, मिरवती लखाबाई. आशा रामदेवावरी ग भगवी पालखी कोणाची? अगं त्या रामदेवावरती ती भगवी पालखी तुला माहित आहे का कोणाची आहे? म्हणून सांगायचं काय? आशा रामदेवावरी ग भगवी पालखी कोणाची, अशी आंघोळीला आली आली देवी मुंगी पैठणाची, अशी आंघोळीला आली देवी मुंगी पैठणाची, आंघोळीला आली देवी मुंगी पैठणाची, अशी आंघोळीला आली देवी मुंगी पैठणाची. असं गंगा तुझं पाणी कशाने गडूळ झालं, माझी वरखेड्याची आई आंघोळ करीती वाडोळ, आंघोळ करीती वाडोळ, आंघोळ करीती वाडोळ. बोल बोल खवाईचं.